नमस्कार मित्रांनो, शिवा बारा ऑगस्ट भागामध्ये सीता खूप रागात असते. ती शिवाची वाट बघते. शिवा येते. सीता म्हणते, काय कसं झालं माहेरपण? शिवा म्हणते, आई खूप भारी झालं, तुम्ही जर आले असत्या ना खूप बरं झालं असतं. ते एक एक सांगायला लागते. सीता म्हणते, कळलं, आशूकडून सगळं कळालं. शिवा, मला तुझ्याशी वेगळ्या विषयावर बोलायचे. ती जाते आणि दार लावून घेते आणि म्हणते, तुला आठवतं का तू लग्नापहिले मला दिलेलं वचन? मी तुझ्या गॅरेजवर आले होते. आता शिवाला आठवतं तेव्हा सीताई बोललेली असते, तू लग्नाला पण यायचं नाही आणि आमच्या घरी कधीच यायचं नाही. अजून बरंच काही बोलू म्हणते, मला वचन दे. ते आता शिवाला म्हणते, आठवलं मी तुला काय बोलले होते? असं वचन दे तर मी आशू आणि दिव्याच्या लग्नाला संमती देईल. मग तुला अजून पण वाटतं का तू तो शब्द पाळलास? नाही. तू लग्नाला पण आली आणि एवढंच काय, ह्या घरात लग्न पण करून आली. शिवा म्हणते, सीताई वेळच तशी होती. सीताई म्हणते, वेळेचं मला सांगू नको, तू नाही पण म्हणू शकली असती. तुला खरं सांगू का, तू कधी मला आवडलीच नाही आणि मला असं वाटत होतं तू आत्ता पण घरात नको होतं यायला. माझी इच्छाच नव्हती तू परत यावी, पण तू आलीस. त्यावेळेस पण तू आशूशी लग्न केलं, सात फेरे घेतले आणि या घरात आलीस. शिवा म्हणते, सगळे खुश राहत म्हणून. सीताई म्हणते, नाही कुणी खुश, कुणीच खुश नाही आहे. मी फक्त म्हणेल आमचं नशीब वाईट होतं म्हणून हे झालं, पण मी माझ्या मुलासाठी काही पण करायला तयार आहे. मी त्याला ह्या त्रासामध्ये नाही बघू शकत. शिवा म्हणते, मला काही कळलं नाही. ती कुच्चीत हसून म्हणते, प्रॉब्लेम हाच आहे, तुला काही कळत नाही. ना या घराचा आनंद ना आशूचं सुख. ते कळलं असतं ना तू ह्या घराचा उंबरठा ओलांडलाच नसता. आता स्पष्टच बोलते, तुझं आणि आशूचं लग्न तेव्हाचा अनर्थ टळण्यासाठी केलेला फक्त सौदा होता, पण आता हा अनर्थ थांबवायलाच हवा. ती पेपर आणते आणि शिवाला देते. ती म्हणते, काय आहे? ती म्हणते, तूच वाच. शिवा वाचते. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप रडायला येतं. सीताई म्हणते, हो डिवोर्स पेपर आहे आणि हा डिवोर्स तुझ्या आणि माझ्या मुलाच्या संमतीने होणार आहे. त्यावर सही कर. आशूची सही मी घेईल. तो पण थांबलाय ह्या सगळ्यासाठी. धक्का बसला. मलाही धक्का बसला होता जेव्हा दिव्या लग्नातून पळून गेली होती, आणि त्यापेक्षा मोठा धक्का जेव्हा तुला ह्या घरची सून म्हणून स्वीकारलं गेलं. माझ्या मनाविरुद्ध मला धक्का बसला जेव्हा तू ह्या घराचा उंबाठा ओलांडून आली, आणि पुन्हा एकदा धक्का बसला आज तू पुन्हा ह्या घरात आलीस. मला आशूला ह्या सगळ्यातून मुक्त करायचे आता. शिवा म्हणते, मला कळतंय माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला, तुमच्यावर हे नातं लादलं गेलं, पण मला एक संधी दे ना. सीता म्हणते, का देऊ का देऊ?
आशूला दिव्या आवडली, मी त्यांच्या लग्नाला संमती दिली, तुझा प्रश्नच येत नाही. शिवा म्हणते, भाऊंनी सांगितलं म्हणून मी सगळं केलं. सीताई म्हणते, काय गारूड केलं त्यांच्यावर कुणास ठाऊक. आता ती शिवाला खूप काही बोलते, जाते आणि एक दागिना काढते, दाखवून म्हणते, हा आमचा खानदानी पारंपरिक दागिना. ती शिवाला जोऱ्यात ओढून केसाला लावत म्हणते, हा केसात लावतात, कुठे लावू सांग बरं आता. याचा अर्थ तू ह्या घरची सून व्हायची लायक नाही आहे. आता शिवा पेपर घेते आणि निघून जाते. तिला आशू बघून म्हणतो, शिवा काय झालं, तुझा चेहरा असा का पडला? ती म्हणते, काहीच नाही. तो म्हणतो, अगं तू आत्ता माहेरून आली ना, किती खुश पाहिजे. तिकडं तुझी माणसं, इथं तुझी माणसं, सगळीकडं तुझीच माणसं. आता तो तिला खुश करण्याचा खूप प्रयत्न करतो. पुन्हा एकदा विचारतो, शिवा काय झालं? ती म्हणते, आशू मला एकटीला सोडशील का? आशू म्हणतो, ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, आयुष्यभर एकटी राहा, मी तुला आयुष्यभर सोडायला तयार आहे. जात्याने म्हणतो, सगळी हिची माणसं आणि काय म्हणते मला एकटीला सोड. तो निघून जातो. शिवा म्हणते, आशू तुला माझी काहीच किंमत नाही. ती आता रडायला लागते. तेवढे तिचे पप्पा येतात. ती त्यांना मिठी मारते आणि म्हणते, पप्पा मी काय करू, आता सगळंच संपलं. तिचे पप्पा समजावतात, काहीच संपलं नाही, आपल्या काही हातात नसतं. तो वर बसला ना तो सगळं घडवतो. आता मात्र शिवाला काय कळायचं ते कळून जातं. ती सहाय्य करते आणि सीताईकडे जाते. पण ह्यावेळेस मात्र ती खूप आनंदात असते. सीताई म्हणते, काय गं आलीस, मला वाटलं नव्हतं तू एवढ्या लवकर येशील. शिवा म्हणते, काळजी नका करू, यावर मी सहाय्य केल्या, पण मी दाखवून देईल, संस्कार हे केसाने नाही ठरत आणि माझ्या हातामध्ये अजून सहा महिने. सीताई हसत म्हणते, सहा महिन्यात असं काय करणार आहे? शिवा म्हणते, कळेल तुम्हाला, आणि तुम्हाला हे पण कळायला पाहिजे, भाऊ संपदा काका काकी माझ्यावर प्रेम करतात ते उगाचच नाही. ह्या सहा महिन्यामध्ये मी तुमचंच काय पण आशूचं मन जिंकेल. सीताई म्हणते, ह्या वर्षीची दिवाळी तुझी आता वस्तीत. शिवा म्हणते, दिवाळी राहू द्या, पण पाडवा पण मी धूमधडाक्यात साजरा करणार आणि तो पण ह्याच घरात. आता ती सीताईची पटकन पप्पी घेते. तिला बदललेले बघून सीताई शॉकच होऊन जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.